नमस्कार, मी Santosh Pawar. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या अभंगावरती चर्चा करणार आहोत. नाही निर्मळ जीवन काय करील साबण. खरं तर माणसाच्या जीवनामध्ये प्रवास करत असताना अंतर्मन आणि बाह्यमन ही दोन मनं असतात. बाह्यमनाला, बाह्य शरीराला आपण साबणाने धुवून साफ करू शकतो, परंतु आपल्या अंतर्मनाला साफ करायचं असेल तर ती शुद्धता मात्र आपल्याला स्थिर राहूनच करता येते. आणि म्हणून मनुष्याच्या जीवनामध्ये आम्हाला निर्मळ राहायचं असेल तर अंतर्मन अगोदर आम्ही साफ केलं पाहिजे. आणि हे करत असताना आमच्या मनाची स्थिरता, शांतता ही अत्यंत महत्वाची आहे. आणि मला वाटतं की जीवनामध्ये खरं तर आम्हाला आत्मसमाधान, अंतर्मन समाधानी असेल तर बाह्यमन हे 100% निर्मळ आणि साफ आणि समाधानी राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि अंतर्मनाला साफ करायचं असेल तर आपल्याला नेहमी शांततेत निर्णय घ्यावा लागतील. शुद्ध अंतःकरणानं, शुद्ध विचारानं, सत्य विचारानं आपल्याला निर्णय घ्यावा लागतील आणि त्यामुळं आपली जी कामं आहेत ती सुकर होतील आणि अंतर्मनाला जे अपेक्षित आहे ते होईल. परंतु आमची गडबड तेच झाली आहे की आमचे दाखवायचे दात आपण म्हणतो ते वेगळे आहेत आणि आपण म्हणतो ना की खायचे दात आहेत ते वेगळे आहेत. तोच प्रकार की तो आमच्या अंतर्मनाचा आणि बाह्यमनाचा असतो. आणि नक्कीच हा जर आम्हाला दोन्हीचा संगम जुळवायचा असेल तर आम्हाला अंतर्मनही तेवढं शुद्ध ठेवावं लागेल, जेवढा आम्ही बाहेरून साबणीने साफ करून जे मन शरीर ठेवतो तसं. तर नक्कीच मला वाटतं आपण भविष्यामध्ये अंतर्मनाला तेवढं साफ ठेवणार, त्यामुळे आमचं बाह्यमनही साफ राहील. धन्यवाद.